नमस्कार मित्रांनो, तर आज मी आणलेलं आहे दहा किलो चिकनची रेसिपी. तर आज माझ्या देरांची पार्टी होती, ते म्हणले वहिनी तुमच्या हस्ते आज भाजी होणार आहे. मी म्हटलं का नाही, तर त्यांनी दहा किलो चिकन आणलं आणि हे बघा त्याच्यासाठी सामग्री चालू आहे. एक किलो कांदे कापून घेतले आणि अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो लसण शिलून घेतला. तर इकडं मटण उकडायला टाकले, याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेतलं आणि कच्चा कांदा टाकून घेतला चिरून. हे बघा मटण उकडलेलं खाण्यासाठी मंडळी बसलेले आहेत. सगळे माझे लहान मोठे देर आहेत आणि मी सगळ्यात मोठी आहे त्यांची वहिनी साहेब. चला तर चिकनची भाजी बनवायला सुरुवात करूया एकदम हॉटेल स्टाईल. तर हे बघा मी पहिले कांदे भाजून घेतले आणि खोबरं भाजून घेतलं आणि ते मिक्सरमधून काढून घेतलं. तर तुम्ही बघा मसाला मी तयार केलेला आहे. इकडे लसण आणि जिरं अद्रक काढून घेतलेलं आहे आणि हे खोबरं आहे आणि हे कांदा आणि सांबाराची पेस्ट आहे, सांबार त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. तर मी इथे दीड किलो तेल टाकून घेत आहे दहा किलो मटणाला. तर मी तर या पातेल्यामध्ये दीड किलो तेल टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये सुरुवातीला मी मीठ टाकून घेते, कारण मग मसाला तळाशी लागत नाही. तर यामध्ये पहिले मी तेजपत्ता टाकून घेत आहे आणि आता तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आता आता मी लसण आणि जिऱ्याची पेस्ट टाकून घेतली. त्यातनी अद्रक पण आहे, अद्रक लसण आणि जिऱ्याची पेस्ट आहे ती. तर आपल्या अर्धा किलो लसण होता. हे बघा तेल आपलं चांगलं सणसण तपलेलं आहे आणि लसण मस्त आपला होत आहे. लसण मस्त असा लालसर होऊ द्यायचा. तर आपली पार्टीची भाजी आहे, दहा किलो मटण घेतलेलं आहे, दहा किलो मटणाची भाजी आहे. मटण म्हणजे चिकनलाच मटण म्हणतात बरं माझ्या इकडं, चिकन आहे ते. तर आता याच्यामध्ये कांदा आणि सांबाराची पेस्ट टाकून घेते. तर एक किलो कांदा मी भाजून घेतला आणि त्याची मस्त पेस्ट काढली आणि हे याच्यामध्ये आता टाकून घेते. मस्त मस्त असं फिरवायचं.
मसाला मस्त झाला म्हणजे भाजी मस्त. त्यांना म्हटलं थांबा, एक नंबर अशी ढाबा स्टाईल तुम्हाला चिकनची भाजी मी बनवून देणार आहे. पण ही खेड्याकडची स्टाईल आहे, खेड्याकडे अशी भाजी टाकतात आणि ते ढाब्यालाही फेल पाडते. यामध्ये मी आता मेथी टाकून घेतली, हिरवी मेथी चिरली आणि थोडीशी त्यामध्ये टाकून घेतली. तर असाच मसाला कमी जाळवर होऊ द्यायचा, म्हणजे जास्त जाड लावायचा नाही. तर हे आता मी खोबरं टाकून घेते त्याच्यामध्ये. खोबरं पहिले टाकायचं नाही कारण ते लवकर होते, पहिले कांदा टाकायचा. आता खोबरं टाकलं आणि मस्त ते हलवत राहायचा, तळाशी लागू द्यायचं नाही. वा, माझे देवर हा तिथंच होते मस्त, कशी वहिनी भाजी टाकते तर बघतच होते. तरी म्हटलं थांबा, भाजीला थोडा वेळच लागणार आहे. जेवढा वेळ तुम्ही मसाला होण्यासाठी देसाल तेवढा भाजी मस्त होते आपली. तुम्ही धरसान आणि टाकसान तर भाजी चांगली होणार नाही हा, मसाला चांगला होऊ द्या लागते. तर याच्यामध्ये आपण हे बघा एक पाव चटणी घेतलेली आहे मी, इकडे धने पावडर आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर चटणीचा अंदाज सांगते मी तुम्हाला, जर तुम्ही एक किलो मटणाला दोन चमचे त चटणी टाकत असाल तर दोन किलो मटणाला चार चमचे टाका, तीन किलो मटणाला सहा चमचे टाका, तर दहा किलो मटणाला मी वीस चमचे टाका, असा अंदाज पकडायचा, म्हणजे भाजीचं आपलं जास्त तिखट होणार नाही. तर मी इथे ग्रेव्ही मसाला घेतलेला आहे सुहानाचा,
कापशी घे रे
बघू शकता ग्रेव्ही मिक्स मसाला घेतला दोन पाकिट. मी त्याच्यामध्ये आता ताटामध्ये त्याला काढून घेते. आणि इकडं हळद आणि आपला मटन साधा मसाला घेतलेला आहे, मटन मसाला. तर आपली ग्रेव्ही आता मटणाची ही होतच आलेली आहे, ती मस्त होऊ द्यायची. जेवढा मसाला होणार तेवढीच आपली भाजी मस्त होणार. ग्रेव्हीनं कलर सोडणं चालू केला. आपलं दहा किलो मटण उकडून तयार झालेलं आहे इकडे, हे बघा. तर यामधलं ग्रेव्ही म्हणजे मटणामधलंच थोडं थोडं पाणी त्याच्या ग्रेव्हीत टाकायचं, मसाल्यात टाकायचं, म्हणजे ते तेल सोडील. थोडं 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 टाकत जायचं, दहा पंधरा मिनटं थोडं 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 टाकत जायचं पूर्ण तेल सोडेपर्यंत, म्हणजे मसाला व्यवस्थित होऊन जाणार आणि भाजीला पण तसाच स्वाद येणार. ढाबा स्टाईल, खेड्यामधील ढाबा स्टाईल भाजी बघून घ्या.
आणि अशी करून बघा, तुम्ही नाही बोटं चोखत राहिले ना तर माझंही नाव बदलून ठेवजा हो, गॅरंटी देतो.
डायरेक्ट गंज उपडायला लाव ना.
तर आता मी ग्रेव्ही होत आली आपली, तर त्यामध्ये मी चिकन टाकून घेते. पहिले पाणी नाही टाकायचं, तर चिकन टाकून घ्यायचं पूर्ण. तर मी आता हे दहा किलो चिकन आहे याच्यामध्ये टाकून घेते. तर हे पूर्ण चिकन त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. ते मस्त त्याला मसाला पूर्ण भिजला पाहिजे असं पाच दहा मिनटं त्याला होऊ द्यायचं त्याच्यामध्ये. आता मी पूर्ण चिकन त्याच्यामध्ये टाकून घेतलं. पहिले पाणी टाकायचं नाही, पूर्ण मटण टाकायचं आणि त्याला हलवायचं, म्हणजे पूर्ण मसाला त्याला लागला पाहिजे. हे बघा, असं हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि कुणाला सुकं मटण खायचं असेल तर यातल्याच फोडी सुकं मटण असंच करतात, तर यातल्या तुम्ही काढू शकता. तर माझ्या देराला मी खायला देणार आहे याच्यामधल्या. हे बघा, व्यवस्थित होऊ द्यायचं असं पाच दहा मिनटं तरी. हे बघा, सगळे गोल राऊंडच बसलेले आहे भाजी बघण्यासाठी की या भाजी केव्हा होते आणि केव्हा खातो म्हणून. हे बघा, हे भाऊसाहेब तर लयच आतुरतेने वाट पाहत आहे भाजी काही होते म्हणून. तर याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेते.
तरी
सगळे आतुरतेने वाट पाहत आहे की भाजी कई होते आणि कई जेवतो म्हणून आम्ही. म्हटलं थांबा, भाजी होतेच आपली. ते म्हणले वहिनी भाजी अशी एक नंबर झाली पाहिजे ना. म्हणली एक नंबर काय, तुम्ही एक पोळी खायच्या जागी तीन पोळी खासान. हे बघा, ग्रेव्हीतलं मी चिकन काढलेलं आहे सुकंवालं आणि त्यांना देत आहे. तर त्याचे रिॲक्शन बघ जा कसे करतात म्हणून.
व्हिडिओ फिडिओ नाही काढत मी.
म्हणले वहिनी काय काय भाजी झाली हो, एकच नंबर एकच नंबर म्हणे.
इकडे पाय जरशा.
हे बघा हे बघा,
खाताना इकडे पाय.
अरे वा, काही एक्सप्रेशन आहे त्यांच्या चेहऱ्यावर.
ते त्या खाताना इकडे पाय.
खा भाऊ, हे देर आहेत आमचे, देवरजी, हे लहानवाले आहेत. अरे टप्पूनच बसलेत. मी थांबा म्हटलं देतो. म्हणले वहिनी भाजी तर एकच नंबर झाली आहे.
हो.
तर आपण चिकन उकडायला जे पाणी घेतलं तेच त्या भाजीमध्ये टाकायचं, कारण आपण ज्याच्या पाण्यामध्ये ते चिकन उकडतो ना त्या मटणाची चव ते पूर्ण त्या पाण्यामध्ये उतरते आणि तेच पाणी आपण भाजीत टाकायचं, म्हणजे आपली भाजी ही मस्त लागते, म्हणजे पूर्ण चविष्ट.
अबे मटनही राहिलं होतं वाटतं इथे.
त्या मटणाची चव त्याच्यात उतरली आणि ते ग्रेव्हीची मसाल्याची, तर भाजी हॉटेलच्या भाजीलाही फेल पाडते हो. अशी भाजी आपली एक नंबर होते, मस्त. तर मी हे सांबार चिरून घेतला आणि त्यात टाकला आणि हे भाजी झाली आहे आपली तयार. तर भाजी घेतली आहे उतरून इकडं. तर आता मंडळी बसले आहेत जेवणासाठी. आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला थोडं जरी आवडलं असेल ना, तर एक लाईक आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला करून टाका. हे बघा, यांना भाजी खूप आवडलेली आहे. तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.